आपल्याला हे आश्रमातली मुलं एक पवाडा म्हणून दाखवणार आहेत.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर परा. त्वर केले जर जर केले जर जर केले जर जर, पाजनीय पाणी दृष्ट मुगल, पाजनीय पाणी दृष्ट मुगल. घडविला स्वराज्याचा इतिहास कीर्तीचा, टंक भिडे गगनात विराज. धन्य तिचं आहे माऊलीची राहती पाण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. या माऊलीनं शुभाला घडवलं, वाढवलं, ज्ञाना अमृत पाजवलं. आणि याच माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं तपकात मांडलेला पैजेचा वेढा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बारा गाव एक गणपती महोत्सवामध्ये जाणार आहोत, देवगाव खवणे येथे. आणि इथे खूप गर्दी असते मित्रांनो. आज आपल्याला अनुभवायची आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लोक इथे बारा गाव एक गणपती साजरा करतात. तर चला मग आज आपण या गावाला एक्सप्लोअर करूया. आणि तिथून दोन किलोमीटर अंतरावरती ते गणपती बस बसवतात ओंकारेश्वर मंदिरामध्ये. तर चला मग आज आपल्याला त्या मंदिराला भेट द्यायची आहे. मित्रांनो, आता आपण ह्या मंदिरापाशी आलेलो आहोत. आता आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. बघूया आपण आता काय नियोजन आहे आतमधलं. बघू शकता तुम्ही किती सुंदर परिसर आहे. बघू शकता इथे बसलेले आहेत. श्री क्षेत्र संन्यास आश्रम देवगाव खवणे. बघू शकता तुम्ही इथं बॅनर वगैरे लावलेले आहेत. आणि मित्रांनो बघू शकता हे आश्रमातली मुलं आहेत, आश्रमातली मुलं आहेत. यांनी एक किल्ला बनवलाय, किल्ला बनवलाय. दाखवतो तुम्हाला किल्ला किती सुंदर बनवलाय. बघा, बघू शकता तुम्ही किल्ला कसा बनवलाय.
काय नाव आहे किल्ल्याचं?
प्रचंड
कोणतं?
प्रचंड.
ओके, प्रचंडगड तोरणा. खूप छान बनवला मित्रांनो तुम्ही. हे बघा, बघू शकता तुम्ही पायरी वगैरे वरती जायला पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत.
सर, तोफे ही
ही बघा, ही तोफ तोफ तयार केलेली आहे, किती सुंदर आहे.
आम्ही इथं त्र्यंबक
आणि वरती मंदिर पण बनवलेले आहेत, बघू शकता
त्रम त्रम इथं एक तोफे, ती तोफे, चार तोफी, पाच तोफी येत.
अरे वा.
रंग देणं झाड लावलेले
किती झाड वगैरे झाड आहे ते
हे बा झाड
असलीचे बरं काय, नकलीचे नाहीये सर, ओरिजिनल भैया.
हे ओरि ओरिजिनल बनवलेले आहेत.
हे बा माती आहे त्र्यंबकेश्वर
आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही त्र्यंबकेश्वरचं मंदिर केलेलं आहे,
टाकून घेतलाय, पाऊस आला मध्ये
बघू शकता किती सुंदर बनवलेलं आहे मित्रांनो.
पाणी येत आहे.
बघू शकता किती
असे गोदावरीचं उगम स्थान त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी पर्वत.
गो बघू बघू शकता किती सुंदर बनवलेलं आहे. हे पण मंदिर बघू शकता,
काय झाडू का नाही? खूपच छान. आपण युट्यूबला चालू ना, काय असं तुला मागे सारखा.
बघू शकता मित्रांनो किती सुंदर अशा प्रकारचा किल्ला बनवला आहे. आणि इथं मित्रांनो या मंदिरामध्ये गणपतीची स्थापना झालेली आहे. बघू शकता किती निसर्गरम्य असं वातावरण आहे इथले. आणि या ठिकाणी बारा गाव एक गणपती असा यांचा उद्देश असतो. चला तर मग आता आपण गणपतीचे दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. बघू शकता किती मोठा शेड केलेला आहे. बघू शकता तुम्ही ही देणगी कार्यालय, ही देणगी असते, देणगी पेटी. आणि हे बघू शकता गणपती बाप्पा.
किती सुंदर मूर्त आहे, बघू शकता तुम्ही. आतमध्ये गणपतीची मूर्त आहे. मित्रांनो, एक वेळ अवश्य भेट द्या इथं. गणपतीची मूर्त पण आहे. मित्रांनो, हे लोकेशन आहे मंठा लोणार रोडती रोडवरती देवगाव खवणे पाटीपासून सहा किलोमीटर अंतरावरती. रामगिरी बाबाचा फोटो आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. किती वर्ष झाले बरं इथं गणपती मांडतात तरी अंदाजे? दहा बारा वर्ष. मित्रांनो, बघू शकता दहा ते बारा वर्ष झाले या ठिकाणी मंदिराची स्थापना होत आहे. आणि इथं काय सा सप्ताह गिप्ता चालू असतो का? अकरा दिवस सप्ताह असतो. कीर्तन वगैरे असतं का? कीर्तन पण असते मित्रांनो, बघू शकता. इथे देणगी स्वीकारली जाते मित्रांनो. तुम्हाला जर तुमची इच्छा असेल मनाभावातून तर तुम्ही इथं देणगी पण देऊ शकता. हे बघा, हे देणगी कक्ष ठेवलेलं आहे इथं. तुम्ही जर दिली देणगी तर इथं समजा ह्या मंदिराला हातभार लागू शकतो, मंदिराचे काम आणखीन सुरळीत होऊ शकते. तुम्ही बघितलं असेल मागं आपण मंदिराचे काम चालू होते. आणखीन टाईम आहे, मंदिर प्रॉपर झाल्याच्या नंतर पुन्हा भारी वाटणार आहे. बघू शकता तुम्ही ते शंभू महादेव महादेवचे नित्य साकारणारे श्रृंगार येते. डेली असे श्रृंगार सा साकारतात इथे. आपल्याला हे आश्रमातली मुलं एक पवाडा म्हणून दाखवणार आहेत.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर परा त्वर केले जर जर केले जर जर केले जर जर, पाजनीय पाणी दृष्ट मुगल, पाजनीय पाणी दृष्ट मुगल.
घडविला स्वराज्याचा इतिहास कीर्तीचा टंक भिडे गगनात जिराज. धन्य तिचा माऊलीची राहती पाण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. या माऊलीनं शुभाला घडवलं, वाढवलं, ज्ञाना अमृत पाजवलं. आणि याच माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं तपकात मांडलेला पैजेचा वेढा उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला, मदल दर मदल करत खान तुळजापुरात आला आणि त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानाच्या डोक्यात एकच विचार चालला होता की आपण शिवाजीला धरणार कधी. अखेर मंडळी भेटीची जागा ठरली म्हणजेच प्रतापगडच्या पायथ्याशी आणि राजाची आणि त्या खानाची ती भेट झाली. ती कशी म्हणाले, कशी कशी आणि गडा दिला राजाला दिला राजाला दिला राजाला दिला राजाला खाली मानाला न वार कट्टेरीच त्याने केला, पाठीवर घाव घातला. राजानं डाव वळखिला, वाघनखाने केला माराला, आणि त्याच्या मुजराला कोथळा बाहेर का दगा किया म्हणून खान तो कोथळा काढला हाजी राजी, कोथळा काढला हाजी राजी.
बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा प्रकारे पवाडा म्हणलेला आहे. हे आश्रमातली मुलं आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.